अरे शेतकऱ्याला द्या ना बाजार भाव वाढून, काय अडचण आहे? सांगितलं 5 रुपये अनुदान देऊ, ते सुद्धा अनुदान काही ठिकाणी मिळालं नाही. अरे माझ्यासारखा जर दुग्ध विकास मंत्री असता ना, रस्त्याने चालता चालता एखादा जरी शेतकरी भेटला असता म्हणला असता जरा दुधाला बाजार भाव वाढून देता का? मी म्हणलं असतं किती पाहिजे रे भाऊ? त्यांना तर 35 रुपयापर्यंत जुळा तर बघा. म्हणलं अरे 35 बिस्तीस कुठं मागवतो, डायरेक्ट 40-45 रुपये देऊन टाकेल जा म्हणलं असतं. अरे खाऊ द्या ना माझ्या शेतकऱ्याला, काय फरक काय पडतो, खाऊ द्या ना शेतकऱ्याला. अरे तुम्ही जनतेसमोर जात असताना जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. दुसरं काय त्यांचं, 50-60 वर्षापासून ह्या जिल्ह्याचं नेतृत्व आम्ही करतो. तेच बोलतात का आपण बोलतो? बोलतात ना. मी खोटं बोलत असलं तर सांगायचं ना, आपलं पोटात जे ना तेच होटात आहे. 50-60 वर्षापासून आम्ही जिल्ह्यात नेतृत्व करतो. मग माझा पण प्रश्न आहे तुम्हाला या जनतेच्या वतीने, एखादा तरी चांगला प्रोजेक्ट आणला का सांगा ना 50-60 वर्षात? एखादा तरी काम आणलं का सांगा ना 50-60 वर्षात? कुठलं काम आणलं का? कुठलं काम सुद्धा नाही आणलेलं. फक्त जनतेचे मतं घ्यायचे आणि परत 5 वर्षामध्ये जनतेत यायचं नाही, ही फक्त मोठेपणा. आणि प्रत्येक तालुक्यात त्यांनी 4-6 डफड्यावली ठेवलेली, त्यांनी यायचं दादा साहेब. अरे मस्त साहेब आहे, दादा आहे, पण समाजाला काय देतात हे सांगा ना. आणि दुसरं काय, यंत्रणा. म्हणलं लय उत्तरेची यंत्रणा येते. यंत्रणा यंत्रणा काय नसते, त्यांच्याकडे यंत्रणा असेल डब्या डुब्यावाले, पण निलेश लंकेकड जीवाभावाचे लोक आहे, जीवाभावाचे लोक आहे. हे जे जे आहेत ना हे सगळे जीवाभावाचे लोक माझ्याकडे, जीवाभावाचे लोक, निस्वार्थी प्रेम करणारे मंडळी माझ्या बरोबर. त्यामुळे कशाला यंत्रणा काय लागते. ज्या ज्या वेळेस जनतेचा उठाव झालाय, ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनता एकवटली ना, त्यावेळेस परिवर्तन हे अटळ असतं. हा देशाचा इतिहास आहे. परिवर्तन हे अटळ आहे. ही निवडणूक कुठल्या राजकीय नेत्याच्या हातात राहिलेली नाही. ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने निवडणूक हातात घेतली. हे घड्याळाकडे बघतो, तू काळजी नको करू. घड्याळ सगळ्यांची बसलेल्यांचे घड्याळ 5 मिनिटं मागे करू शकतो. अरे येडा म्हणून लोकसभेला उभा राहायचे डेअरिंग केले का? अरे पवार साहेबांनी सांगितलं लोकसभेला लढावं लागेल, म्हणलं लढतो साहेब. म्हणलं अरे टेक्निकल गोष्टीच्या अडचणी, म्हणलं काय आलं टेक्निकल आणि भानगडीत पडत साहेब, देऊन टाकी तो राजीनामा आमदारकीचा, देऊन टाकला. हे सत्य बित्याच्या मागे पळणारा नाही, सत्याच्या मागे पळणार नाही. मला आमचे कार्यकर्ते कार्यकर्त्यांना समजून सांगितलं, म्हणलं आपल्याला अशी अशी परिस्थिती, राजीनामा द्यायचा. रडायला लागले. म्हणले रडू नका, 15 दिवसांनी आपणच खासदार होत असतो. काय 15 दिवसांनी, त्यामुळं काय काळजी करू नका. तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी एक सांगतो, आई जगदंबेची शपथ घेऊन सांगतो, आई जगदंबेची, मी एक देवी भक्त आहे. तुम्हाला कोणाचा काय आतापर्यंत अनुभव असा आला असेल मला माहीत नाही. एकदा या तुमच्या भावावर विश्वास टाका एकदा, याला नाही तुमच्या विश्वासाला कुठं सार्थक ठरवलं ना, तर नाव बदलून ठेवीन. काय तुम्हाला अभिमान वाटन असं काम करून टाकीन दिल्लीत, अभिमान वाटन असं काम करून दाखवीन. एकदा फक्त संधी द्या. अरे सत्तेच्या मागे पळणारा कार्यकर्ता नाही, कामाला महत्व देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे फक्त एकदा संधी द्या. ह्याच परिसराचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी दादाच्या खांद्याला खांदा लावून काम करेन हा तुम्हाला शब्द देतो. व्यक्तिगत अडचणी असू, रात्री बेरात्री कोणाला अडचण आली तर निलेश लंके म्हणजे 24 तास 365 दिवस लोकांना सेवा देणार ॲम्ब्युलन्स आहे. ॲम्ब्युलन्स कधी आवाज द्या, पहिल्या रिंगला फोन उचलून तुम्हाला लगेच मदत महाराष्ट्रात. आणि भल्या भल्यांना माझा फोन गेला ऐकावंच लागत, हॅलो निलेश लंके बोलतोय, हिसाबात ऐकावंच लागत ना. त्यामुळं काळजी करू नका, तुम्हाला पूर्णपणे त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली जाईल. तुमच्या सुखात दुःखात, तुमच्या सार्वजनिक प्रश्नाच्या बाबतीत तुमच्याबरोबर हा निलेश लंके असन हा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आणि 13 तारखेला अशी काय तुतारी वाजवायची ना, तिचा आवाज डायरेक्ट दिल्लीत गेला पाहिजे. दिल्लीत जे हुकुमशाह बसलेले त्यांच्या कानठळ्या बसला पाहिजे. आणि 4 तारखेला असा निकाल लागला पाहिजे, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार निलेश लंके, जायंट किलर. आणि दक्षिण लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मताचं लीड देणारा तालुका मतदारसंघ तो म्हणजे कर्जत जामखेड. आणि त्यामध्ये सर्वात जास्त लीड देणारा जिल्हा परिषद गट म्हणजे आई जगदंबेच्या आशीर्वादाने तो म्हणजे राशीन जिल्हा परिषद गट असन. पाथर्डीतून आई मोठा देवीची शुभारंभ केला या जनसंवाद यात्रेचा. अरे मी पण देवीला प्रार्थना करतो, खरंच कर्जत जामखेडमध्ये मताधिक्य बसू दे आणि विजयी सभा सुद्धा ह्याच आमच्या राशींमध्ये आई जगदंबेच्या समोर होऊ दे, हीच प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निलेश लंके साहेब तुम आगे बढ़ो.
धन्यवाद, धन्यवाद.